प्रभाग क्रमांक सहामध्ये AIMIM कडून याकूब शहा यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा, लोकसेवक प्रतिमेमुळे नागरिकांचा वाढता पाठिंबा. श्रीरामपूर प्रभाग क्रमांक सहामध्ये आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणांना वेग आला असून AIMIM पक्षाकडून लोकसेवक प्रतिमेचे नेते याकूब शहा यांच्या उमेदवारीबाबत चर्चा रंगत चालली आहे. उत्तर नगर समन्वयक इम्रान नबी देशमुख यांनी नुकतीच याकूब शहा यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीच्या वेळी बामसेफचे संघटक संजय संसारे तसेच प्रभागातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. या बैठकीत प्रभाग क्रमांक सहाच्या विकास कामांबाबत, नागरिकांच्या समस्या आणि AIMIM पक्षाच्या पुढील रणनीतीवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी उपस्थित सर्वांनी एकमुखीपणे याकूब शहा यांना AIMIM कडून नगरसेवक पदासाठी एबी फॉर्म देण्यात यावा अशी मागणी केली. याकूब शहा हे शहा अंजुमन मुस्लिम जमातचे अध्यक्ष असून त्यांनी अनेक वर्षांपासून लोकसेवेचा वारसा पुढे चालवला आहे. परिसरातील गोरगरीब, वंचित आणि मदतीची गरज असलेल्या नागरिकांच्या अडचणींवर नेहमी तत्परतेने धाव घेणारा चेहरा म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. पद नसतानाही त्यांनी परिसरातील अनेक समस्या, जसे की रस्ते, पाणी, स्वच्छता आणि शासकीय योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की याकूब शहा यांनी गेल्या अनेक वर्षात प्रत्येक घरात आपली उपस्थिती निर्माण केली आहे. त्यांनी केवळ बोलून नव्हे तर कृतीतून लोकसेवा सिद्ध केली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक सहामध्ये AIMIM पक्षाने त्यांना तिकीट द्यावे हीच सर्वांची इच्छा आहे. AIMIM उत्तर नगर समन्वयक इम्रान नबी देशमुख यांनी यावेळी सांगितले की AIMIM पक्षाला कार्यकर्ते आणि नागरिकांची जवळीक ठेवणारे, प्रत्यक्ष काम करणारे नेते हवे आहेत. याकूब शहा यांनी समाजात लोकाभिमुख कार्य केले असून त्यांच्यामुळे पक्षाला या प्रभागात नक्कीच बळकटी मिळेल. प्रभाग क्रमांक सहामध्ये अनेक दिग्गजांची राजकीय चुरस होणार असली तरी AIMIM कडून याकूब शहा यांच्या नावावर एकमत होताना दिसत आहे.
मुसलमानों के साथ साथ हमारे पार्टी का नारा है जय भीम जय भीम का, यानी जो दलित भाई है उनको भी साथ में लेने का काम करती है. इम्तियाज जलील साहब ने मराठा आरक्षण के लिए भी आवाज उठाया. इम्तियाज जलील साहब ने धनगर, जब वो खासदार थे तो धनगर समाज के लिए जो उनका आरक्षण का मसला था वो भी उठाया. यानी ये पार्टी सिर्फ मुसलमानों की नहीं है, ये दबे कुचले लोगों की पार्टी है जिनके ऊपर जुल्म होता, जिनके ऊपर अन्याय होता. तो इस पार्टी का इंशाल्लाह यहाँ से आने वाले चुनाव में मैं ज्यादा बड़ी बात तो नहीं करता, लेकिन हम जल्द से जल्द इम्तियाज जलील साहब के पास जाएंगे. पहले भी इम्तियाज जलील साहब का श्रीरामपुर के ऊपर बहुत ध्यान है और इंशाल्लाह हम पूरी पूरी कोशिश करेंगे, कोशिश नहीं इंशाल्लाह याकूब शाह को शाह साहब को टिकट लेके आएंगे. लेकिन लेकिन मेरे भाइयों, टिकट टिकट लाने तक का काम यहाँ तक हमारा रहेगा, लेकिन यहाँ जो भी आज पाँच पचास लोग जमा हुए, ये भाई का भी उतना ही काम रहेगा, क्योंकि इलेक्शन के बाद बहुत जिम्मेदारी रहती, बहुत भागदौड़ रहती, बहुत मेहनत का काम रहता. हर एक आदमी यहाँ से मैं चाहूंगा कि सौ दो सौ, हर एक आदमी मैं चाहूंगा कि सौ दो सौ का वोटों का काम करे और शाह साहब को, हाँ याकूब शाह साहब को इंशाल्लाह हम चुनाने का काम करेंगे.
त्यांच्या.
सक्रिय कार्यामुळे आणि जनसंपर्कामुळे नागरिकांमध्ये लोकसेवा करणारा नगरसेवक म्हणून त्यांचा मजबूत पाया निर्माण झाला आहे. आगामी काळात AIMIM कडून अधिकृत उमेदवार जाहीर होणार असला तरी स्थानिकांमध्ये याकूब शहा यांच्या नावाभोवती उत्सुकता आणि आशावाद वाढत आहे.
वर्षाचा विचार करतात. जे लोक एका वर्षाचा विचार करतात ते धान्य पेरतात. जे लोक दहा वर्षाचा विचार करतात ते झाडं लावतात आणि जे लोक वर्षानुवर्षाचा विचार करतात, याकूब भाई सारखे, ते माणसं पेरतात. ते तुमच्यासारखी माणसं या ठिकाणी याकूब भाईंनी निर्माण केलेले आहे आणि त्यांचं समाजाप्रती काम आहे, हे त्यांच्या कार्यातून दिसतंय. आणि आमचे सहकारी मित्र इम्रान भाई असतील आणि एम I am पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सर्वांची जी इच्छा आहे, निश्चितपणाने ती इच्छा पूर्णत्वास जाण्याच्या मार्गावर आहे. इम्रान भाई समन्वयक पद घेतल्यापासून पायाला भिंगरी लावून संपूर्ण उत्तर नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं फिरणं आहे आणि त्याच्या माध्यमातून अनेक काही गोष्टी समोर येत आहेत. एम I am पक्ष या ठिकाणी बहिणीने सांगितलं की प्रथमतः मुस्लिमांना प्राधान्य देणारा पक्ष आहे, परंतु आमच्यासारखे असंख्य लोक आहेत की बहिणी सांगितलं जय भीम जय भीमचा नारा एम I am पक्षाचा आहे. आणि आपण बघितलं असं मागच्या म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील साहेब खासदार होते आणि त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि सर्व S C S T O B C समुदायांनी साथ दिल्यामुळं त्या ठिकाणी इम्तियाज जलील साहेब खासदार बनले होते. आणि खासदार साहेब ज्यावेळेस त्यांनी खासदार झाले त्यावेळेस तर सर्वांनी बघितलं असेल की त्यांच्या कार्यालयात येणारे सर्व लोक होते, फार वारकऱ्यांपासून तर सगळेच लोक, सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक त्यांच्या ऑफिसमध्ये यायचे आणि इम्तियाज जलील साहेब त्यांच्यासाठी ती मदत उभी करायची. तर मला सांगायचं हे आहे की फक्त नाव मुस्लिम आहे म्हणून पक्ष मुस्लिम होत नाही, त्याच्यासोबत सर्व आमचे S C S T O B C समुदायाचे लोक आहेत, खूप सारे असंख्य लोक आहेत की ते तुम्हाला सपोर्ट करतायत, पक्षाला सपोर्ट करतायत. आणि या ठिकाणी याकूब भाईंचं जे काम आहे ना, शंभर टक्के त्यांना सहकार्य करणारे असंख्य आता कार्यकर्त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की शंभर टक्के त्यांना या ठिकाणी यश संपादित करण्यासाठी हा सहभाग आणि हा हे समर्थन पुरेसं आहे आणि त्यांच्या त्यांच्यासाठी आपण सर्वजण अहोरात्र मेहनत करून हे यश आपण मिळून या ठिकाणी मी एवढंच बोलतो. आपण
याकूब शहांचे या लोकसेवा म्हणून त्यांचा मजबूत पाया निर्माण झाला आहे. आगामी काळात AIMIM कडून अधिकृत उमेदवार जाहीर होणार असला तरी स्थानिकांमध्ये याकूब शहा यांच्या नावाभोवती उत्सुकता आणि आशावाद वाढत आहे.